बिहारमधून एक धक्कादायक माहिती मात्र समोर येत आहे. ते म्हणजे बिहारच्या जमुई जिल्ह्यामध्ये बुरखा घालून एका हिंदू मुलीला पळवून नेत असल्याची धक्कादायक घटना समोर आली. मात्र हे लव जिहादचं प्रकरण नसून अपहरणाचा असल्याचा दावा पोलिसांनी स्पष्ट केला आहे. पळवून नेणारा आरोपी व मुलीचं चार वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू आहे. त्यांच्या साथीदाराने त्यांना या प्रकरणात देखील मदत केली आहे. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई देखील केली असून पुढील तपास मात्र लवकरच होणार आहे. बिहारच्या जमुई जिल्ह्यामध्ये हे प्रेम प्रकरण समोर आलं असून एका मुसलमान मुलाने हिंदू मुलीला कोलकाता येथे पळवून नेण्याचा कट केला. त्याच्या साथीदाराने या- याला मदत केली. मात्र रेल्वे पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांचा कट यशस्वी होऊ शकला नाही. ती मुलगी अगदी अल्पवयीन असून गेल्या चार वर्षापासून तिचं त्या मुलासोबत प्रेम होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जमुई जिल्ह्यातील चंद्रदीप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातल्या मोहम्मद ताज या तरुणाचे त्याच्याच गावातील एका अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंध होते आणि त्यातूनच हे कृत्य झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे.